चरस विक्री करणारा सराईत मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई फरीद इनामदार यांना मिळालेल्या माहितीनुसार सलमान शकील फालके हा मुंबई आग्रा रोड सर्व्हिस रोडवर चरस हा अंमली पदार्थाची विक्री करण्याकरता येण्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ विभागीय कार्यालय येथे सापळा रचून सलमान शकील फाळके यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून एकोणपन्नास ग्रॅम अंमली पदार्थ जप्त करत त्याच्या विरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई एकोणीस सत्त्याण्णव फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसम नामे सलमान फालके हा एकवीस एक पंचवीस रोजी साधारण झिरो झिरो तीस साडेबारा रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान चरस हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा रोड जो आहे वडाळा नाका या ठिकाणी येणार आहे अशी माहिती आम्हाला मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती जी आहे ती वरिष्ठांना कळवली आणि माझे सहकारी crime P I Sudhir Patil sir आणि आम्ही ए पी I Shirsat यांना घेऊन तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी दोन पंचांना घेऊन सापळा लावला आणि साधारण एक साडेबाराच्या दरम्यान जे वर्णनाप्रमाणे जी माहिती मिळाली होती आणि तोच इसम आला याबाबत खात्री झाल्यानंतर आपण त्याला ताब्यात घेऊन दोन पंचासमक्ष त्याच्याकडून आपण एकोणपन्नास ग्रॅम चरस जप्त केलेला आहे. सदर आरोपीस अटक करून आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे आणि न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीचा जो त्यांनी चरस आणलं होतं हे चरस त्यांनी कुठून आणलं आणि याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे ह्या गोष्टीची शहानिशा चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करत आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरचा आहे. इंदिरानगर हद्दीमध्ये एक एन डी पी एसची कारवाई झाली होती स्क्वॉडकडून, त्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी आहे आणि सदर आरोपी हा विशेष म्हणजे मुंबईवरून हा मुंब्र्याचा आहे आणि हा हजेरी देण्यासाठी squad N D P S squad या ठिकाणी आला होता. दरम्यान ही त्याने एन डी पी एसचा गुन्हा केलेला आहे.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस हवालदार देविदास गाडवे, पोलीस शिपाई फरीद इनामदार, राजेंद्र नाकोडे, आकाश सोनवणे, नवनाथ उगले, गणेश बोरनारे, समीर शेख, योगेश शिंदे, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद, सदाशिव मगर, पुंडलिक बागुल, दीपक जगदाळे, पवन बेनकुळे तसेच अंमली विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस शिपाई अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, एम एल शेख आदींनी ही कारवाई केलेली आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.